आपल्या 50व्या वाढदिवसाच्या दिवसांचे सगळे नियोजन कामे आटपून औरंगजेबाने दुपारची नमाज मोती मस्जिदीत पठण केली आणि त्यानंतर तो आपल्या कक्षात विश्रामासाठी आला. त्याला आज फार थकवा जाणवत होता. विशेष करून त्याचे मस्तिष्क फार दुखत होते. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सततच्या विचाराने त्याच्या मेंदूला थकवा आला होता. पण तो डोक्यातली विचारांची आवर्तने बाजूला सारून निर्धास्तपणे विश्रामही करू शकत नव्हता. तो अजूनही बेचैन होता. बादशहा औरंगजेब कुंवर रामसिंहाला म्हणाला, कैसे भी करके उस शिवा को समझाओ. त्याला म्हणाव आमचं मांडलिकत्व स्वीकारावंच लागेल. तुला स्वतंत्र राजा म्हणून खूप माज चढला आहे. वो हमारे तख्त के सामने झुकने के लिए तैयार ही नहीं. वो झुकना चाहिए हमारे तख्त के सामने. कल उसको हमारे तख्त के सामने बुला के लेके आओ. जी हुजूर, असे म्हणून कुंवर रामसिंग तिथून निघून गेला. रामसिंग बादशहाच्या कक्षातून बाहेर पडण्याची वाट पाहत कवी कलश उभा होता. त्याला सुद्धा बादशहाने बोलावले होते. कवी कलश एक विद्वान आणि हजरजबाबी माणूस होता. त्याने या आधी एकदा औरंगजेबासाठी वकिलाची भूमिका बजावली होती. मोगली सत्ता संघर्षाच्या काळात तो दारा शिकोहच्या खेम्यात औरंगजेबाचा संदेश घेऊन जसवंत सिंगाला येऊन भेटला होता. आज पुन्हा त्याला बादशहाने बोलवले होते. त्याच्यावर बादशहा खास जबाबदारी टाकणार होता आणि ही जबाबदारी भविष्यातल्या नव्या अध्यायाला सुरुवात करणार होती. कवी कलशाने बादशहा समोर झुकून मुजरा केला. बादशहांचा विजय असो. हां, अब मेरा विजय तेरे हाथ में है. मला विजयी करणारी कामगिरी तुला पार पाडावी लागेल. कामगिरी सांगावी हुजूर. दखन के शिवाजी को मैंने कैद कर लिया है, पर मुझे विश्वास है कि वो यहाँ से भाग सकता है. वैसे आगरा से भाग के जाना इतना आसान काम नहीं है, पर वो शिवा कुछ विद्या जानता है. उसके पास काली विद्या है, काली जादू है उसके पास, ऐसा हमने सुना है. वो कुछ भी रहे, लेकिन तू शिवाजी पर नजर रखेगा. उसने कुछ पूजा अर्चा अनुष्ठान किया तो उसके ऊपर नजर रखो और इसके लिए तुझे कायम उसके पास रहना चाहिए. तुझी एका कामासाठी नियुक्ती करतो. तू त्याच्यापर्यंत शाही खर्चातून शिधा पोहोचवण्याचं काम कर. त्यामुळे तुझं त्याच्या डेऱ्यात येणं जाणं वाढेल. त्यानंतर तू त्याच्या मुलाशी मैत्री कर. काही करून मला खबर दे. जी हुजूर, असं म्हणत कवी कलश पुढे निघून गेला. औरंगजेबाचा दरबार संपला होता. संभाजीराजे आणि हिरोजी फर्जंद रामसिंगासोबत दरबाराच्या पायऱ्या उतरत होते. तितक्यात संभाजीराजांना कोणीतरी हाक दिली, युवराज! शंभूराजांनी वळून पाहिले. एक व्यक्ती प्रसन्न मुद्रेने भरभर पायऱ्या उतरून शंभूराजांजवळ आली. संभाजीराजांनी त्या व्यक्तीला नीट निरखून पाहिले. डोक्यावर गुलाबी पगडी, ज्यावर सोनेरी भरजरी नक्षीकाम होते. गौरवर्ण, भरदार आणि काळीभोर मिशी, टपोरे डोळे, उंच नाक, देखणी चेहरेपट्टी, मजबूत बांधा, अतिशय उठून दिसणारे व्यक्तिमत्व. संभाजी राजांनी त्या व्यक्तीला आज पहिल्यांदाच पाहिले होते. ती त्यांच्यासाठी अनोळखी व्यक्ती होती. पण त्या व्यक्तीने मात्र आग्र्यात 2-3 वेळा युवराजांना ओझरते पाहिले होते. आज दरबारात युवराजांची बुद्धिमत्ता देखील त्या व्यक्तीने पारखली होती. ती व्यक्ती एक पायरी आणखी खाली उतरली. शंभूराजांना सन्मान देऊन त्यांच्यापेक्षा एका पायरीखाली उभे राहून ते म्हणाले, आपण फार छान बोललात युवराज. आपण कोण? आम्ही आपल्याला ओळखले नाही. शंभूराजांनी त्या व्यक्तीची ओळख विचारली. मी कवी कलश, थोडंफार शास्त्र जाणतो. मग अडकून म्हणाला, म्हणजे अजून अभ्यासकच आहे? संभाजीराजांनी भुवया उंचावल्या. छान, मी असं ऐकलंय की आपल्याला साहित्याची फार आवड आहे. मग मला नक्कीच आपल्याशी साहित्यांवर चर्चा करायला आवडेल, कवी कलशांनी म्हटलं. कवी कलश संभाजी राजांपेक्षा 10 वर्षांनी मोठा होता. तो सुद्धा प्रचंड बुद्धिमान होता. ज्यावेळी तो औरंगजेबाच्या वतीने वकील बनून दारा शिकोहच्या खेम्यात गेला होता त्यावेळी त्याचे वय फक्त 12 वर्षे इतकेच होते. विलक्षण चातुर्य लाभलेला माणूस. त्याचे दुर्दैव फक्त हेच की तो औरंगजेबाच्या पदरी कामाला होता आणि तसेही उत्तर भारतातील विद्वान माणसांना नोकरीसाठी औरंगजेबाशिवाय दुसरा पर्यायही उपलब्ध नव्हता. अरे वा, आम्हासही आवडेल आपल्यासोबत शास्त्रचर्चा करायला, काहीतरी उत्तम शिकायला मिळेल आम्हास. संभाजी महाराजांना आनंद झाला होता. मग आज संध्याकाळीच भेटूयात. नक्कीच, आम्ही वाट पाहू तुमची. कवी कलशाने होकार दिला. संभाजी राजाने स्मित करत कवी कलशांच्या खांद्यावर एक वार थोपटले आणि वळून ते निघून गेले. अरे वा, दख्खनी, फारसी, ब्रिटिश, पोर्तुगीज, संस्कृत, कन्नड, हिंदी, उर्दू, 8 भाषा. फारच विलक्षण आहात आपण शंभूराजे. फार विद्वान आहात आपण. 8 भाषांचे ज्ञान आपल्याला आहे, तेही इतक्या कमी वयात. कवी कलशने आश्चर्याने आपले बुबुळ विस्फारले होते. संभाजीराजांनी कवी कलशाला एका श्लोकाचा अर्थ 8 भाषांमध्ये सांगितला होता. त्यामुळे ते अत्यंत प्रभावित झाले होते. संभाजीराजांनी कवी कलशांसोबत जवळजवळ 2 प्रहर गप्पा मारल्या होत्या. त्यात त्यांनी आपण लिखाण करत असलेल्या ग्रंथाबद्दल सांगितले, वेगवेगळ्या ऐतिहासिक विषयावर बोलले. कवी कलशाने देखील आपले ज्ञान संभाजी राजांपुढे उघड केले. आपल्या जवळील काही दुर्मिळ ग्रंथही त्यांनी शंभूराजांना दाखवले होते. 2 महान साहित्यिकांची आज आपल्याकडील ज्ञानाची देवाणघेवाण झाली होती. कवी कलशाला तर औरंगजेबाने त्याच्यावर सोपवलेली कामगिरी क्षणभर लक्षातच राहिली नव्हती. आम्हास आधीपासूनच या भाषा जाणून घेण्याची फार ओढ होती शंभूराजे. आपण त्या भाषा फक्त जाणून घेतल्या नाहीत, तर त्यात प्रावीण्य देखील मिळवलं आहे राजे. शत्रूंच्या भाषा शिकणं हा शत्रूवरचा पहिला विजय असतो, असे आमच्या आबासाहेबांनी आम्हास सांगितले आहे, संभाजीराजांनी म्हटले. शत्रू नावाचा उल्लेख होताच कवी कलशच्या चेहऱ्यावरचे स्मित पटकन कोमेजले. शंभूराजांनी ती गोष्ट हेरली होती, पण त्यावर ते काही बोलले नाहीत. ते म्हणाले होते, शत्रूच्या साहित्यामध्ये त्यांनी काय लिहून ठेवले आहेत हेही पाहणे फार आवश्यक असते कवी. कवीने मान डोलावली. शंभूराजे म्हणाले, यामुळे शत्रूची मानसिकता अचूकपणे आपल्या लक्षात येते आणि युद्ध हा तर मानसिकतेचाच एक खेळ आहे. आपल्या भारतभूमीवर शासन करण्यासाठी आलेल्या परकीयांनी आपल्या लोकांच्या मानसिकतेसोबत अशी खेळी खेळली आहे, आपणास ठाऊक आहे का? कवी कलशाने नकारात्मक मान हलवली. संभाजीराजे पुढे म्हणाले, ही परकीय लोक भारतात येण्याआधी आपली भारतीय संस्कृती फार प्रगत होती. तेव्हा आपल्या संस्कृतीत साहित्याला फार मोठे स्थान होते. साहित्याने माणूस प्रगल्भ बनतो आणि प्रगल्भ माणूस गुलाम म्हणून राहू शकत नाही.
भारतावर शासन करण्यासाठी धडपडणारे मोघल, पोर्तुगीज यांना हेच तर नको आहे. त्यांना भारतीयांना आफ्रिकेतील हशबांसारखे गुलाम बनवायचे आहे. म्हणून ते आपल्या साहित्याला आपल्यापासून लांब ठेवतात. त्यासाठीच त्यांनी आपली महाविद्यालय जाळली, हजारो ग्रंथांची राख केली. मग त्यांचे साहित्य आपल्यावर थोपू लागले. मोघल, पोर्तुगीज, ब्रिटिश हे आपल्याला आपली ओळख विसरण्यास भाग पाडत आहेत. आपल्या मनावर त्यांची संस्कृती बिंबवत आहे. आपल्या लोकांची धर्मपरिवर्तने करत आहे. हे रोखण्यासाठीच तर आमच्या आबासाहेबांनी स्वराज्य स्थापन केले आहे. आपले राज्य, आपल्या माणसांचे राज्य. कवी कलश संभाजीराजांकडे पाहतच राहिला. खिडकीतून हवेची झुळूक आली आणि त्याला अलगद स्पर्शून गेली. त्यांच्या अंगावर शहारे आले होते. तो फक्त आणि फक्त शंभूराजांकडेच पाहत होता. आपल्या हक्काच्या राजांची खरंच फार गरज आहे शंभूराजे, भारतीयांना. कवी कलश पुटपुटला. शंभूराजांनी मान डोलावली. जर आज नाही तर कधीच नाही. आमच्या आऊसाहेब सांगत होत्या, सह्याद्रीत त्या म्लेंछांनी फार उन्माद मांडला होता. सतत हिंदूंच्या स्त्रियांवर अत्याचार करत होते ते. हिंदूंच्या स्त्रिया त्यांच्यासाठी फक्त उपभोगाचे साधन बनल्या होत्या. खरं तर आमचे आबासाहेबांनी आपले राज्य, ज्यात आपल्या माणसांना न्याय मिळेल, आपल्या भगिनीचे रक्षण होईल, आपला प्रदेश समृद्ध होईल, माणूस माणसासारखा जगेल, कायद्याचे राज्य असेल, माणुसकीला महत्त्व असेल, ज्या राज्यात ब्राह्मणाला टिळा लावण्याचं स्वातंत्र्य असेल. संभाजीराजांनी कवी कलशाच्या कपाळाकडे पाहिले. त्यांच्या कपाळावर टिळा नव्हता. मोगलाईत आपण टिळा लावू शकत नाही? शंभूराजांनी विचारले. आपापल्या घरात आणि सार्वजनिक ठिकाणी लावून मिरवू शकतो टिळा, पण बादशहाच्या दरबारात टिळा माथ्यावर लावून कोणीही जगू शकत नाही. आमचे आबासाहेब तर गेले होते टिळा लावून, तेही बादशहाच्या समोर. कवी कलश खेदाने हसले आणि म्हणाले, राजे आहेत ते, पण आम्ही बादशहाच्या पदरी असलेले हिंदू लोक बादशहाचे गुलाम आहोत. आम्हाला नियम पाळणं बंधनकारकच असतं. मग सोडा ही गुलामगिरी. योग्य बोलत आहात राजन आपण. आई काल भैरवीनं आपल्याशी भेट घडवून आणली आणि माझ्यातल्या स्वाभिमानाला जागं केलं. आता गुलामगिरी सोडणार. आमच्या आबासाहेबांनी दक्षिणेत हेच केलं, मराठ्यांच्या स्वाभिमानाला जागं केलं. आम्हास खात्री आहे, संपूर्ण भारतातील हिंदूचा स्वाभिमान जेव्हा जागा होईल तेव्हा नक्कीच म्लेंछांचे पर्व संपुष्टात येईल. आपल्या मनात भारतभूमीचं आणि भूमिपुत्राचं स्थान फारच उंच आहे शंभूराजे. आपण फार महान आहात आणि मी नालायक माणूस आहे, जो एका बादशहाच्या आदेशावरून एका महान राजावर नजर ठेवण्यासाठी त्याच्याजवळ राहू पाहतोय, त्या राजाच्या पुत्राचा आधार घेऊन हेरगिरी करू पाहतोय. संभाजीराजांनी चमकून पाहिले. काय म्हणता तुम्ही? होय शंभूराजे, मी बादशहासाठी काम करतो, मी औरंगजेबासाठी काम करतो. हिंदू सरदारांशी काही बोलणं करायचं असल्यास बादशहा मलाच वकील म्हणून पाठवतो. माझी विद्वत्ता बघून कोणताही हिंदू माझ्यावर पटकन विश्वास ठेवतो आणि याचा औरंगजेब बादशहाला फायदा होतो. पण आज बादशहानं वकील म्हणून नाही तर हेर म्हणून माझ्यावर जबाबदारी टाकली आहे. आपल्याशी मैत्री करून शिवाजी राजांबद्दल माहिती पुरवण्याची जबाबदारी. पण मला या जबाबदारीतून मुक्तता हवी आहे. मी हे पाप आता करू शकत नाही. शंभूराजे, मला आपला दास बनवून घ्या. माहीत आहे आपण माझ्यावर विश्वास का ठेवाल. रास्त आहे तुमचं मत. मी शत्रूचा हेर म्हणून आपल्याजवळ आलो होतो. पण राजे, मला आई कालभैरवीचा टिळा स्वाभिमानानं कपाळावर मिरवायचा आहे.
मी माझ्या भूतपूर्व आयुष्याचा भेद आपल्यापुढे उघड केला आहे. माझ्यावर विश्वास ठेवा. मी आपल्यासाठी माझ्या जीवाचाही त्याग करेल. मला आपला सेवक बनवा. मला स्वराज्यासाठी काम करण्याची संधी द्या. कवी कलशच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. संभाजीराजे कवी कलशाच्या डोळ्यातच पाहत होते. एखादा खरे बोलतो की खोटे बोलतो हे त्याच्या डोळ्यात स्पष्ट दिसत असते आणि बघणारा जर देहबोलीचा जाणकार असेल तर तो डोळ्याच्या अगदी बारीकशा हालचालीवरून सुद्धा ही खोटे पकडू शकतो. शंभूराजांना शिवाजी राजांनीच हेच शिकवले होते. ते जाणत होते कवी कलश फार आत्मीयतेने बोलत आहे, तो खरे बोलतो आहे. कवीजी, आपण जे काम करत आहात ते सुरू ठेवा. संभाजीराजे शांतपणे म्हणाले. नाही युवराज, मला ते शक्य नाही आता. मी आता बादशहासाठी काम करूच शकत नाही. आम्ही आपणास मित्र म्हणून स्वीकारले आहे महाराज. कवी कलशाच्या डोळ्यांमधील आनंदाश्रू उघडले. संभाजीराजांनी बसल्या बसल्याच थोडे पुढे सरकून कवी कलशांच्या खांद्यावर हात ठेवला. ऐका आमचे, बादशासाठी काम करा. राजे, काय बोलत आहात आपण? शब्द देतो आम्ही, आपली मैत्री अबाधित राहील. नाही शंभूराजे, मी आपल्याला फसवू शकत नाही. महाकालीनं मला स्वर्गाचं दार दाखवलं आहे. मला स्वराज्यात राहायचं आहे, मोकळा श्वास घ्यायचा आहे. मी आपला दास आहे. मी आपल्या खबरा आता औरंगजेबापर्यंत पोहोचवणार नाही. मग बादशाह आपणा जिवंत सोडणार नाही. मारेकरी पाठवून तो आपला घात करेल, मारून टाकेल तुम्हाला. ऐका आमचे, जोपर्यंत आम्ही आग्र्यात आहोत तोपर्यंत आपण आपले काम करत राहा. कवी कलशाला शंभूराजांचे म्हणणे मान्य नव्हते. तो व्याकुळ होऊन शंभूराजाकडे हात जोडून बसला होता. संध्याकाळचे जेवण आटोपल्यावर संभाजीराजे आणि कवी कलश एका कक्षात बसले होते. संभाजीराजांनी शांतपणे पाहत कवी कलशाला म्हटले, मग आमच्यासाठी काम करा, म्हणजे आपणास मुक्त राहिल्यासारखे वाटेल. हेच तर सांगत होतो राजे, मला आपल्यासाठी काम करू द्या. तुमच्यासाठी जगायचं आहे मला आणि तुमच्यासाठी मरायचं सुद्धा आहे. कवी कलशाचे मन प्रसन्न झाले. आपण आमचे बोलणे पूर्णपणे ऐकले नाहीत. आम्हास म्हणायचे आहे की आपण औरंगजेबासाठी काम करत असताना आमच्यासाठी देखील काम करा. म्हणजे? कवी कलश गोंधळला. म्हणजे जे आम्ही सांगू तेच औरंगजेबाला तुम्ही सांगा. कवी कलशाला आता संभाजीराजांच्या शब्दाचा मतितार्थ कळला होता. काय सांगायचं बादशाला सांगा. त्याला सांगा की शिवाजीराजे फार हताश आणि निराश झाले आहेत, खचले आहेत. ते त्यांच्या भाग्यावर नाखुश आहेत. ते त्यांच्या आयुष्याला वैतागले आहेत. त्यांचा चिडचिडेपणा वाढला आहे. आता ते आपल्या माणसांनाही जवळ ठेवू इच्छित नाही. त्यांना मानसिक आजार जडत चालला आहे. कवी कलशने संभाजीराजांना निरखून पाहिले आणि म्हणाले, असं का सांगायचं हे मी विचारणार नाही युवराज, पण यामुळे बादशहाला नक्कीच आनंद होईल. त्याला तोच तर आनंद द्यायचा आहे. संभाजीराजे स्मित करत म्हणाले, ठीक आहे, उद्या दरबार संपल्यावर लगेच त्याला मी आनंदाची बातमी देतो. शंभूराजे, मला ठाऊक आहे बादशहापर्यंत शिवाजी राजांबद्दलची खोटी बातमी पोहोचवून आपण एखादी योजना आखत आहात आणि आपण मला या योजनेचा एक भाग बनवलं. याचा अर्थ आपण मला मनापासून स्वीकारला आहे. धन्यवाद. आपण माझ्यावर विश्वास ठेवला. आपलं हृदय निर्मळ आहे आणि आपली बुद्धी फार चाणाक्ष. आपल्या सानिध्यात आल्यापासून मला प्रखरतेनं जाणवत आहे की आपण भविष्यात धर्मरक्षणासाठी उत्तम कार्य कराल. आणि पुढे कवी कलश आपल्या तिलकहीन कपाळावर बोट ठेवत म्हणाला, आपण ब्राह्मणाच्या तिलकाचं, स्त्रियांच्या अब्रूचं, धर्माच्या पुस्तकाचं, शेतकऱ्यांच्या पिकांचं, गाईच्या वासरांचं आणि मुख्यतः आपल्या प्रगल्भ भारतीय संस्कृतीचं नक्कीच रक्षण करा असा मला विश्वास आहे. आणि हेच कवी कलश शंभूराजांच्या प्रत्येक अडचणीमध्ये साथ देत राहिले. शंभूराजांच्या मृत्यूसोबत सुद्धा कवी कलश सोबत होते. शंभूराजांच्या आणि कवी कलशांच्या मैत्रीसारखे उदाहरण संपूर्ण जगामध्ये आजवर कुठेही पाहायला मिळणार नाही.